नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपलं जे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, ह्या काळात द्राक्षबागेत कोणती काळजी घ्यावी? ह्या काळात म्हणजे आता मे महिना चालू आहे. मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात बागेत पाऊस चालू झाला मोठे सगळ्याच द्राक्ष विभागात, आणि ह्यातच मान्सून लवकर येतोय, त्यामुळं बागेत एखाद्या वेळी करपा येण्याची शक्यता आहे, डावणी एखाद्या वेळी येण्याची शक्यता आहे, भुरी एखाद्या वेळी येण्याची शक्यता आहे. तर नेमके कोणते रोग येऊ शकतात आणि ह्या वातावरणात कोणत्या फवारण्या घ्याव्यात ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, पहिली गोष्ट अत्यंत महत्त्वाची लक्षात ठेवा की बागेची पानं टिकवणं शेवटपर्यंत हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. बागेतल्या पानांना एखाद्या वेळी करप्यानं, एखाद्या वेळी डावणीनं किंवा हे पावसाळा संपल्यानंतर भुरीनं थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. तर ह्यासाठी ह्या काळात कोणती काळजी घ्यावी ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. अजून आपण कोणत्या विषयावर बोलू शकतो ह्या विषयावर कमेंटसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, ह्या काळात बऱ्यापैकी पंचेचाळीस ते साठ दिवस बागायतदारांचे होत आले. सूक्ष्मगड निर्मिती चालू आहे किंवा झालेली आहे. अशा काळात बागेला बिनधास्त शंभर लिटर पाण्याला अडीचशे ग्रॅम मोरचूद, सव्वाशे ग्रॅम चुना बिनधास्त बोर्डोची फवारणी घ्यावी. बोर्डोमुळं काडी पिकत नाही, बोर्डोमुळं काय त्रास होईल, सूक्ष्मगड निर्मितीला अडचण येईल, कॉपर लेवल वाढली तर त्रास होईल, अशा काहीही त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. कारण ही औषधं आत्ता आलेत, ही औषध यायच्या अगोदर एकूण अठराशे पंच्याऐंशी सालापासून आपण बोर्डो ह्या एकाच औषधावर आपण बागा आणण्याचा प्रयत्न केला आहे. अठराशे पंच्याऐंशी साली ज्यावेळी बोर्डोचा शोध लागला तेव्हापासून आज तागायत बोर्डो हेच एक औषध फायनल आहे. त्यामुळे बोर्डोच्या किंवा कॉपर लेवल बागेतील वाढली तर काय अडचणी येतात अशातला भाग अजिबात नाही. उलट कॉपर लेवल बागेतली वाढली तर बागेला जिब्रेलिन लेवल कमी होते आणि सायटोकायनिन लेवल सुद्धा वाढण्यास त्याचा फायदा होतो. ह्यासाठी असे स्प्रे घ्या, आपला मॅजिक स्प्रे घ्या. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस, त्यात हा झाला मॅजिक स्प्रे. ह्यात करप्यासाठी साठ लिटर पाण्याला एक स्टेप्टोसायक्लिनची पुडी टाका, त्यात शंभर लिटर पाण्यासाठी एक पाच गोळ्या पाचशे एम जीच्या टेट्रासायक्लिनच्या गोळ्या घ्या, जनावरांच्या मिळतात मेडिकलमध्ये, त्या त्यात टाका आणि असा स्प्रे घेतला तरी चालेल. त्याचवेळी आपल्या मॅजिक स्प्रेमधून आपण कासुबी जरी फवारणीसाठी घेतलं, शंभर लिटर पाण्याला पन्नास एम एल ते शंभर एम एल, पन्नास एम एल सुद्धा डोस आपल्याला भास होतो, तरी आपला करपा हा रोग जागेवर कंट्रोल होतो. त्याचवेळी सिविक ट्रायसायक्लाझोल प्लस कॅप्टन शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम आणि एकरी एकशे वीस ग्रॅमची सिविक म्हणजे ट्रायसायक्लाझोलची पुडी जी मिळते बाजारात, ती अशी जरी फवारणी आपण घेतली तरी सुद्धा आपल्याला त्याचा करपा ह्या रोगासाठी चांगला फायदा होतो. जुनी जी औषधं आहेत करप्यासाठीची ते सुद्धा आपण आलटून पालटून फवारले तरी चालतात, पण बोर्डो हे अत्यंत चांगलं औषध आहे. बोर्डोमध्ये जरी आपण स्टेप्टोसायक्लिनची फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, बागेत आला तर आत्ता फक्त करपा हा जास्त येऊ शकतो, अन्यथा आपल्या बागेत डावणी किंवा भुरी ही जास्त नेटाने येईल अशातला भाग अजिबात नाही आहे. कोणत्याही परिस्थितीत आंतरप्रवाही औषधाची अत्यंत बाग कोवळी असेल, पहिलं वर्ष असेल तरच फवारणी घेण्याचा प्रयत्न करा, अन्यथा पॉईंट एक, पॉईंट दोन, पॉईंट तीन च्या बोर्डोच्या फवारण्या घ्या. ज्या बागायतदारांनी शेंडा मारून पूर्ण झालेला आहे अशा बागायतदारांनी सरळ बोर्डोचे फवारण्या चालू करा. वय झालं की काडी पिकते, सूक्ष्मगड निर्मितीची मॅच्युरिटी चांगली मिळते, त्यामुळं ह्या गोष्टीवर फोकस करण्यापेक्षा पान टिकवणं ह्याच्यावर फोकस करूया. काडी नव्हे खोडा पिकेल, काडी नव्हे खोडा पिकेल अशा पद्धतीची स्लरी आपण येत्या चार दिवसात आपल्या सगळ्या बागायतदारांना देतोय. ती स्लरी आपण स्वतः तयार करा आणि ड्रीपमधून किंवा थोडी थोडी काढून घालून घेतली तरी सुद्धा त्याचा फायदा होऊन जाईल. सध्या सूक्ष्मगड निर्मितीसाठी काय करावं ह्या विषयावर बरीच चर्चा आहे चालू आहे. मी वेगळ्या व्हिडिओमध्ये ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे, तो व्हिडिओ सुद्धा पूर्णपणे ऐका. बागेला रोज औषध फवारण्या करायला पाहिजेत अशातला भाग अजिबात नाही आहे. तीन चार दिवसातून एखादी फवारणी केली तरी सुद्धा बाग आपली चांगली कंट्रोलमध्ये राहते. कोणत्याही परिस्थितीत पॅनिक न होता, घाबरून न जाता सातत्यानं काम करत राहणे हाच त्याच्यावरचा अत्यंत चांगला उपाय आहे. बागायतदार बंधूंनो, यंदा सुद्धा बागायतदारांना चांगले दिवस आहेत, म्हणून जास्त खर्च करावा अशातला भाग अजिबात नाही आहे. कमीत कमी खर्चात प्रचंड उत्पादन काढणं हा आपला अजेंडा आहे. हा संवाद कसा वाटला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.